नमस्कार मैत्रिणींनो, आज मी आपल्या घरातील साजूक तुपाचा उपयोग लहान बाळांसाठी सर्दी आणि खोकल्यामध्ये कसा करू शकतो हे दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपण बाळाचं जे नाक आहे ते एका एकदम मऊ कापडाने स्वच्छ असं पुसून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला तूप लावता येईल. जेव्हा माझ्या बाळाला सर्दी खोकला होतो तेव्हा नेहमीच पिडियाट्रिक डॉक्टर हा सल्ला देतात. तर आपल्याला करायचं काय आहे, आपल्या हाताची करंगळी थोडीशी तुपात बुडवून ती अशी नाकपुड्यांमध्ये थोडीशी लावून घ्यायची आहे. तर हे करताना तूप नाकामध्ये थेंब टाकायचं नाही आहे, आपल्याला करंगळीला तूप लावून घ्यायचं आहे आणि ते तूप अशा पद्धतीने बाळाच्या नाकपुड्यांना लावून घ्यायचं आहे. यामुळे असे होईल की तुपामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात आणि तुपामुळे सर्दी खोकला कमी होण्यासाठी मदत होते. दुसरी गोष्ट, बाळाचं जे नाकामध्ये कंजेशन असतं त्यामुळे बाळाला ब्रिदिंगचा प्रॉब्लेम होतो. जेव्हा आपण तूप लावतो तेव्हा इनर व्हेसल्स खूप सॉफ्ट होतात आणि बाळाला ब्रिदिंग घेण्यासाठी मदत होते. अशा पद्धतीने आपण करून पहा, बाळाला खूप आराम मिळेल सर्दी खोकल्यामध्ये. Thanks for watching.